उपवासालाच काय तर कधी पण तुम्ही खाऊ शकतात असे सुंदर लाडू आहेत. अगदी हिमोग्लोबिन आणि तुमच्यात जो अशक्तपणा असेल तो अजिबात राहणार नाही असे गुळ मखाणा शेंगदाण्याचे लाडू आपण पाहतोय. त्यातल्या त्यात उपवास येत आहेत आणि उपवासालाही कामी येणारा एक लाडू जर खाल्ला ना तर तुम्हाला दुसरा फराळ करायची सुद्धा आवश्यकता नाही, इतके सुंदर लाडू आहेत. नमस्कार सखींनो, Amruta's Village Kitchenमध्ये म्हणजेच अमृताच्या नवीन स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आपण नवरात्र स्पेशल रेसिपी पाहतोय. त्यातल्या त्यात मखाणा लाडू. तर दोन वाटी मखाणे घेतले, दीड वाटी गूळ आहे, एक वाटी खोबऱ्याचा किस, सपाट वाटी दाण्याचा कूट आणि छोटी वाटी आपण या ठिकाणी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर असं हे सगळं साहित्य आहे लाडूसाठीचं. चला आपण आता मखाणे भाजतोय. मखाणे भाजून घ्यायचेत. मखाणे भाजताना मंद गॅसवर भाजायचं आहे. पावसाळ्यात मखाणा थोडा वातड झालेला असतो म्हणून तो खमंग कुरकुरीत व्हावा, त्याच्यामधलं मॉइश्चर पूर्ण जावं, याच्यासाठी आपल्याला मखाणा जो आहे ना तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, बघायचा आहे. जो फुललेला मखाणा आहे तो पण चुरायचा आहे आणि जो चिप झालेला मखाणा आहे तो पण बघायचा आहे, म्हणजे त्याच्यामधला मॉइश्चर पूर्णतः गेला आहे की नाही ते आपल्याला कळेल. आपला मखाणा अतिशय छान भाजून झाला आहे, जळू द्यायचा नाही आहे, थोडा लालसर झाला तरी चालतो. आणि खोबऱ्याचा किस जो आहे तो नॉर्मल आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाताना कच्चा लागणार नाही किंवा कचकच टेस्ट लागणार नाही. खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे. या ठिकाणी वितळलेलं दोन ते अडीच चमचे तूप घेतले, ते आपण राजगिऱ्याचं पीठ भाजतो याच्यासाठी. घट्ट तूप घेऊ नका, घट्ट तूप घेतलं की तुपाचं प्रमाण जास्त होईल, कारण आपण दाण्याचा कूट वापरतोय म्हणून तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण आपल्याला जास्त नको आहे. या ठिकाणी दोन ते अडीच चमचे तूप वितळलेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये आता आपण राजगिऱ्याचं पीठ भाजून घेत आहोत. राजगिऱ्याचं पीठ असं भाजायचं आहे, जे आपण शिरा करतो राजगिऱ्याचा तेव्हा जसं असं हलकं पीठ झालं पाहिजे तसं पीठ आपल्याला भाजायचं आहे, जेणेकरून ते लाडूला चिपक टाळूला चिपकणार नाहीत ते लाडू. आणि आता आपण जो दीड वाटी गूळ घेतला आहे ना तर त्याचा आपण नॉर्मल पाक करून घेतोय. आधी आपल्याला गूळ मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी टाकण्याचं प्रमाण आपल्याला कळेल. या ठिकाणी दीड वाटी गूळ घेतला आहे, तुम्ही कमी जास्तही करू शकतात, कारण की दीड वाटी गूळ याच्यासाठी घेतला आहे, वाटीभर आपण शेंगदाण्याचा कूटच घेतला आहे आणि शेंगदाण्याचा कूट जर आपण एक वाटी घेतला किंवा शेंगदाणे एक वाटी घेतले तर अर्धी वाटी आपण गूळ घेतोच घेतो. या ठिकाणी फक्त गूळ बुडेपर्यंत एवढंच आपण पाणी टाकून घेतलं आहे. गूळ बुडेल इतकं पाणी टाकायचं, गूळ पसरवून घ्यायचा आणि मग पाणी घालायचं आहे. बघा गुळातलं पाणी लगेच तयार होतं आहे आणि एवढं पाणी याला पुरेसं आहे. आणि हा आपल्याला छानपैकी उकळवून घ्यायचा आहे. खूप आपल्याला घट्ट करायचं नाही आहे किंवा पाक आपल्याला आधी पण राहू द्यायचा नाही आहे आणि पुढे पण जाऊ द्यायचा नाही आहे. तर असे बुडबुडे फेस आला पाहिजे इथपर्यंत आपल्याला पाक करायचा. आता एका भांड्यामध्ये किंवा काटवट आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये आपण लाकडी साहित्यात पटकन वस्तू गार होतात. आणि हे जे आहे आपण राजगिऱ्याचं जे पीठ भाजून घेतलं आहे तर मखाण्याच्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे मखाण्याच्या पिठाला पण त्याचं मोहन लागलं पाहिजे आणि राजगिऱ्याचं पीठ जे आहे तर ते मोकळं व्हायला मदत होईल. त्याचे गोळे गोळे लाडवात राहणार नाहीत आणि ती चव आपली खाताना वेगळी लागणार नाही. तर हे सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये दाण्याचं कूट आपण टाकून घेत आहोत. दाण्याचं कूट पण एकत्र करायचं आहे. व्यवस्थित ज्या ज्या जिन्नस घेतल्या आहेत ना आपण त्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक संद व्यवस्थित त्याचं सगळं सारण तयार होईल अशा पद्धतीने. आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुंठ वेलचीची पूड म्हणजेच फक्त वेलची घेतली मी या ठिकाणी, सुंठही तुम्ही टाकू शकतात. तर वेलचीची पूड टाकून घेतली. गुळाच्या पदार्थामध्ये वेलची टाकली तर चव अगदी द्विगुणित होते. आता अशा पद्धतीने आपला गुळाचा पाक रेडी आहे. गुळाचा पाक असाच करायचा आहे, खूप पुढे जाऊ द्यायचा नाही. आता ह्या ठिकाणी मी मैदा चाळण किंवा रवा चाळण चाळणी घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये बारीक रव किंवा खडे असतील ना तर ते वरती झेपावतील आणि खाली मात्र आपला व्यवस्थित पाक जाईल, म्हणजेच लाडू जो आहे तो कचकच लागणार नाही. लाडू जर एकदा जरी कचकच लागला ना घासात तर मग खाण्यातली चव चालली जाईल. अशा पद्धतीने सगळं एकत्र व्यवस्थित करायचं आहे. हाताने एकत्र करू नका, कारण की गुळाचा पाक अतिशय गरम असतो आणि हाताला चटके लागण्याची शक्यता असेल. या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला उलथवण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने गुळातला पाक जो आहे तो एकजीव एकसंध पिठात सगळ्या मिक्स करायचा आहे सारणामध्ये. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेत आहे. आणि आता थोडा हाताला सोशेल असं गार झाल्यावर आपल्याला लाडू वळायला घ्यायचे. तेलाचा तुपाचा हात लावा आणि लाडू वळायला घ्या. लाडू अतिशय छान पटापट वळून होतात. ह्या पद्धतीने लाडू वळायचा आहे. आणि एवढ्या सारणामध्ये पंधरा दिवस म्हणजेच एक लाडू जर तुम्ही खात असाल दिवसाचा तर चौदा ते पंधरा लाडू आरामात होतात. तर काल आपण खीरची रेसिपी घा टाकलेली आहे चॅनलला, तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि आता मखाण्याचे पौष्टिक आपण पदार्थ बघणार आहोत. तर आजचा दुसरा मखाण्याचा जो प्रकार आहे तो म्हणजे लाडूचाच, तुम्ही तर बघतातच आहे. तर अशा पद्धतीने सगळे लाडू मी वळवून घेत आहे. Amruta's Village Kitchenच्या ज्या रेसिपी आहेत तर त्या पौष्टिक आणि सकस आहाराच्या रेसिपी आपणासमोर आणण्याचा मी प्रयत्न करत आहे. म्हणून Amruta's Village Kitchenला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबा, म्हणजे येणारे पुढचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आधी पोचतील. तुम्ही कुठल्या शहरातून पाहताय तेही नक्की कळवा. सगळेच लाडू मी असे वळून घेतले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.